पाठीमागं बसून घ्या, मध्ये रस्ता मोकळा सोडा. मांडी घालताना उजवा पाय पुढून घ्यायचा आहे. मोबाईल सर्वांनी बंद करा. मोबाईल अगोदर बंद करा. आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार असं वागू नका. पाठीमागे उभे असलेले खाली बसून घ्या. पाठीमाग भरपूर आधार आहे, हॉल मोकळा आहे. पुढंच बसलं पाहिजे असं काही नाही. पाठीमागे उभे का राहिलेले, खाली बसून घ्या. पाठीमाग गेटमध्ये उभे असलेले लवकरात लवकर खाली बसून घ्या. दोन ते तीन मिनिटाचा वेळ राहिला. आजी मागं सरपा काही अजून तिथंच अडचण करा आणखी. काय जाऊन बसले मधीच? काय कोण मध्ये बसलं? काय झालं? कुठं आहे लाईन? ही लाईन सगळी उठा, चला पाठीमागं सगळे. कुठं आहे लाईन? एका मागे एक बसा. कुठं आहे लाईन? उठा. या मुलीपासून लाईन उठा आणखी. चला पाठीमागं सगळे. उठा हो, एका मागे एक बसा तुम्ही. सगळे एका मागे एक बसायचे, वाकडे तिकडे नाही बसायचं. उठा हो मावशी, उठा, आजी उठा. चला पाठीमागं सगळे. उठा हो मावशी. सरका तिकडे, एका मागे एक बसा. एक काम कर, तेवढी जाळी घे बरं, जाळी उचलून घे कडाला. चल हा धरा हो, एक एक दोन जण या वर सरका, तेवढी जाळी घ्या इकडं कडाला द्या. उचलून घ्या ना डायरेक्ट. डायरेक्ट वर उचल. जरा बाजूला ती जाळी लागत नाही, बाजूला व्हा, जाळी काढू द्या. वर उचल डोक्याच्या वर. धरून राय, धरून राय, धरून राय. सरका ती लाईन कडाला. एक लाईन करा सरळ. सगळे नका सरकू, थोडं थोडं अंतर सोडा. थोडं सरका, थोडं पुढं. या लाईन पाशी या. सरका.
अंतर सोडून बसा, अंतर सोडून बसा, सरळ बसा एक लाईन मध्ये. बरं आता सरळ लाईन करा एकमेकावर.
माईक महत्वाचा आहे.
बडबड आता काय मारामारी करायची आता?
दोन माईक आहे आता.
बडबड ओ काजीबाई, सरळ पाठीमाग पुढे येऊ नका कोणी. चला पाठीमाग, पुढे येऊ नका कोणी, बसा पाठीमाग. सर्वांनी प्रार्थनेसाठी पाठीमाग बसून घ्यायचंय.
गोडीकडे तो माईक देऊन टाकायचा.
सुमन मुळे कोणी असेल त्यांनी पावती काउंटरला जाऊन संपर्क साधायचा आहे. सुमन मुळे, सुमन मुळे जे कोणी असेल नगरचे, त्यांनी पावती काउंटरला जाऊन आज संपर्क साधायचा आहे.
हो मामा, दोन माईक स्पेशल घेऊन जा त्याला म्हणा, माईक आणा माईक तुमचा माईक तुम्हाला स्पेशल राहू द्या आता डायरेक्ट डबल माईक कनेक्ट करून द्या होता. सर्वांनी मोबाईल बंद करायचा आहे. मांडी घालताना उजवा पाय पुढे आला पाहिजे. पुढे येण्याचा प्रयत्न करू नका, पुढे जागा नाहीये. चांगलं फक्त जागा नाही पुढे तरी पासून पुढे या चांगलं. काय म्हणता?
पुढे येऊ नका, पुढे जागा नाही, मागे बसून घ्या.
दोन्ही हात वरती करायचे आहे. टाळ्या प्रत्येकाच्या मध्ये जागा पाहिजे. चार बोट पण तीन पण एक कोणाच्या मांडीवर बसता. टाळ्या वाजवायच्या आहे का? हात खाली करायचे आहे. पाठीमागं आवाज.
आवाज कमी जास्त करा. परत दोन्ही हात वरती करायचे आहे. तर्जनी आणि अंगठा दोन्हीही बोटांचा मिलाप करायचा आहे. राहिलेले शेष तीन बोटे चिटकून ठेवायचे आहे. दोन्ही हात गुडघ्यावरती ठेवायचे आहे. कंबर, मान आणि पाय सरळ रेषेमध्ये बसायचं आहे. डोळे बंद करायचे आहे.
तीन वेळेस मोठा श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे.
आहे. तीन वेळेस मोठा श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे.
चित्त एकदम स्थिर पाहिजे, डोळे बंद पाहिजे.
चित्त एकदम स्थिर पाहिजे, डोळे बंद पाहिजे.
सर्वात पहिले आपल्याला ज्या माता पित्यांनी जन्म दिलेला आहे त्यांचे मनोमन दर्शन घ्यायचे आहे.
सर्वात पहिले आपल्याला ज्या माता पित्यांनी जन्म दिलेला आहे त्यांचे मनोमन दर्शन घ्यायचे आहे.
सर्वात महत्वाचं प्रार्थना म्हणजे काय आणि संकल्प म्हणजे काय?
सर्वात महत्त्वाचं प्रार्थना म्हणजे काय आणि संकल्प म्हणजे काय?
तर आजचं युग म्हणजे विज्ञान युग आहे.
तर आजचं युग म्हणजे विज्ञान युग आहे.
या विज्ञान युगामध्ये वैज्ञानिक गोष्टीचा जास्तीत जास्त वापर केला जातो.
या विज्ञान युगामध्ये वैज्ञानिक गोष्टीचा जास्तीत जास्त वापर केला जातो.
अहो, प्रत्येक क्षणाला काही ना काही निर्माण होत असतं.
अहो, प्रत्येक क्षणाला काही ना काही निर्माण
तर आज आपण सर्वजण या विज्ञान युगामध्ये जगत आहे. तर प्रत्येक जण धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार गोष्टी साध्य करण्यासाठी आपली सर्वांची सतत धडपड चालू असते. तर त्या चार गोष्टी साध्य करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे, संकल्प करायचा आहे. आणि ती प्रार्थना कशा प्रकारे सिद्ध होईल, तर त्यासाठी श्री दत्त प्रभूंनी त्याचे साधन सांगितलेले आहे. आता माझ्या मागे सर्वांनी बोलायचं आहे. या
या दत्तचक्रामध्ये
श्री दत्त प्रभूंचे साक्षात वास्तव्य आहे. गुरूंच्या साधनेने अत्यंत पवित्र अशी ही जागा आहे. तरी या जागेमध्ये असलेल्या देवदेवतांनी श्री dattaguru प्रभूंच्या माध्यमातून आमच्याकडून केली जाणारी सेवा स्वीकारावी. आम्हा सर्वांचे कुटुंबाचे, परिवाराचे, या राष्ट्राचे, देशाचे कल्याण करावे. आम्हा सर्वांना आध्यात्मिक आणि संसारिक मार्गाचा विस्तार करून द्यावा. तसेच आम्हा सर्वांची उन्नती व्हावी. तसेच सामाजिक एकता निर्माण व्हावी. समाजातील परस्पर वाद, विवाद, शत्रुत्व नष्ट व्हावे. तसेच कृषीप्रधान या देशामध्ये शेतीमध्ये कोणत्याही प्रकारचा उपद्रव न होता निसर्ग पूर्णपणे अनुकूल होऊन धन, धान्य, अन्न याची समृद्धी व्हावी. याकरता श्री दत्तप्रभूंची आमच्यावरती अखंड कृपा असावी. दिगंबर भस्म व सुगंधी द्रव्य
चक्र, त्रिशूळ, डमरू व
चक्र, त्रिशूळ, डमरू
व गदा ही आयुधे धारण करणाऱ्या, पद्मासन घातलेल्या आणि दत्त या नामाचे नित्यस्मरण करी योगी व मुनिवर्यांनी वंदन केलेल्या श्री दत्तप्रभूंचे मी ध्यान करतो.
गदा ही आयुधे धारण करणाऱ्या, पद्मासन घातलेल्या करी योगी व मुनिवर्यांनी.
ओम द्राम dattatreya नमः. ओम द्राम dattatreya नमः.
ओम द्राम dattatreya नमः. ओम द्राम dattatreya नमः. ओम द्राम dattatreya नमः. ओम द्राम dattatreya नमः. ओम काशी विश्वनाथाय नमः. ओम काशी विश्वनाथाय नमः. ओम काशी विश्वनाथाय नमः. ओम कैलासनाथाय नमः. ओम कैलासनाथाय नमः. ओम कैलासनाथाय नमः. ओम नीलकंठाय नमः. ओम नीलकंठाय नमः. ओम नीलकंठाय नमः. ओम नीलकंठाय नमः. ओम महादेवाय नमः. ओम महादेवाय नमः. ओम महादेवाय नमः. ओम महादेवाय नमः. ओम नीलकंठाय नमः. ओम ब्रह्मदेवाय नमः. ओम ब्रह्मदेवाय नमः. ओम ब्रह्मदेवाय नमः.
ओम ब्रह्मदेवाय नमः. चित्त एकदम स्थिर करायचं आहे. आपल्या मणिपूर चक्रावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. मणिपूर चक्र हे आपल्या बेंबीजवळ असतं. आता आपल्या अनाहत चक्रावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. अनाहत चक्र हे जिथे छातीचा खड्डा असतो तिथे अनाहत चक्र असतं. आता आपल्या ज्ञान चक्रावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. ज्ञान चक्र हे दोन्ही भुवयांच्या मध्ये असतं. चित्त स्थिर करायचं आहे. आता आपल्या श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. आपण जो श्वास घेत आहे आणि श्वास सोडत आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. शरीर पूर्णपणे रिलॅक्स होत चाललेलं आहे. मन पूर्णपणे स्थिर झालेलं आहे. आपण संतपणे श्वास घेत आहोत आणि संतपणे आपण उच्छ्वास सोडत आहोत. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारी व ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तींनी युक्त असणारी श्री दत्त प्रभू ही तुमच्या हृदयामध्ये प्रगट झालेले आहे. उत्पन्न करणारे ब्रह्मदेव, पालन करणारे विष्णुदेव आणि संहार करणारे महादेव त्रयमूर्ती रूपाने तुमच्या हृदयामध्ये प्रगट झालेले आहे.
आता माझ्या मागे सर्वांनी बोलायचं आहे. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे ब्रह्म, विष्णू, शिवात्मक शक्तींनी युक्त असणारे हे दत्त प्रभू, प्रभू आज मी संपूर्ण परिवारासहित तुम्हाला शरण आलेलो आहे. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे हे दत्त प्रभू, प्रभू तुम्ही माझ्या सहस्र चक्रात राहणारे आहे. प्रभू माझ्यावरती कृपा करा, कृपा करा. माझ्या सहस्र चक्राचे रक्षण करावे. हे दत्त प्रभू, प्रभू तुम्ही चंद्रमंडळात राहणारे आहे. प्रभू माझ्या संपूर्ण कपाळाचे रक्षण करावे. हे दत्त प्रभू, प्रभू तुम्ही माझ्या आज्ञाचक्रात राहणारे आहे. प्रभू माझ्या आज्ञाचक्राचे रक्षण करावे. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे ब्रह्मा, विष्णू, शिवात्मक शक्तींनी युक्त असणारे हे दत्त प्रभू, प्रभू तुम्ही ज्योती स्वरूप आहे. माझ्या दोन्हीही डोळ्यांचे रक्षण करावे. हे दत्त प्रभू, प्रभू तुम्ही शब्द स्वरूप आहे. प्रभू, हे दत्त प्रभू, माझ्या दोन्ही कानांचे रक्षण करावे. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे व चंद्राचे धाकटे बंधू हे दत्त प्रभू, प्रभू तुम्ही दत्त स्वरूप आहे. प्रभू माझ्या नाकाचे रक्षण करावे. हे दत्त प्रभू, प्रभू तुम्ही ज्योती स्वरूप आहे. प्रभू हे दत्त प्रभू, माझ्या ज्योती स्वरूप संपूर्ण मुखाचे रक्षण करावे. हे दत्त प्रभू, प्रभू तुम्ही वेद स्वरूप आहे. प्रभू माझ्या जिभेचे रक्षण करावे. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे धर्मशील हे दत्त प्रभू, प्रभू माझ्या दात आणि ओठांचे रक्षण करावे. हे दत्त प्रभू, प्रभू तुम्ही माझ्यावरती कृपा करावी. हे दत्त प्रभू, प्रभू माझ्या दोन्ही गालांचे रक्षण करावे. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे आत्मज्ञानी हे दत्त प्रभू, प्रभू माझ्यावरती कृपा करा. माझ्या संपूर्ण मुखाचे रक्षण करावे. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे हे दत्त प्रभू, मी तुम्हाला पूर्णपणे शरण आलेलो आहे. प्रभू, मी आता कधीही तुम्हाला विसरणार नाही. हे दत्त प्रभू, प्रभू, मी तुम्हाला कधीही विसरणार नाही. हे दत्त प्रभू.